नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत बटर पनीर मसाला. सेम हॉटेलसारखी टेस्ट असणारा हा बटर पनीर मसाला आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपली रेसिपी. इथं मी एक 10 ते 15 काजू घेतलेले आहेत. ते गरम पाण्यामध्ये थोडे भिजत घालते. एक 10 ते 15 मिनटं भिजवायचे. त्याच्यानंतर सुक्या लाल मिरच्या घेते इथं मी एक 2-3, त्यासुद्धा मी गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे काजू. काजूची पेस्ट आपल्याला बटर पनीरसाठी महत्त्वाची लागते. त्याच्यासाठी आधी काजू भिजत ठेवायचे. 2-3 मी इथं सुक्या लाल मिरच्या भिजत घालते. आणि त्यानंतर महत्त्वाचा आणखीन एक इन्ग्रेडियंट्स जातो तो म्हणजे दही. इथं मी अर्धा कप दही घेतले. दही जास्त आंबट पण घेऊ नका. इथं अर्धा कप मी दही घेते आणि त्याच्यामध्ये धनेपूड टाकते एक चमचाभर. धनेपूड चांगली मिक्स करून घ्यायची. दह्यामुळे ग्रेव्ही थिक होते, त्यामुळे हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे. अशा पद्धतीने आपले इथं काजू आणि सुक्या मिरच्या भिजत आहेत. एक 10 मिनटे भिजून द्यायचं. तोपर्यंत मी कांदा बारीक करून घेते. इथे एक मोठा कांदा मी बारीक असा चिरून चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तो आधी मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो टाकते आणि आपण भिजत घातलेली सुकी मिरची होती ती पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि थोडंसं पाणी टाकून एक चांगलं बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. एकदम बारीक करून घ्यायचं मिक्सरला.
अशा पद्धतीनं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता काजूची सुद्धा पेस्ट करून घ्यायची, ती सुद्धा एकदम बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये एक साधारण 2 टेबलस्पून मी बटर टाकून घेते आणि लगेच तेल पण टाकून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं बटर मिक्स करून घ्यायचं. बटरमुळे आपल्या पनीरला खूप छान टेस्ट लागते, त्यामुळं बटर हे महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊया. आधी 2 तमालपत्र मी टाकून घेते, त्याच्यानंतर दालचिनीचा एक तुकडा टाकते, एक 4 हिरव्या वेलच्या टाकून घेते, 2-3 लवंगा टाकते आणि 2-3 मी मिरे टाकून घेते. एक अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली पेस्ट टाकून घ्यायची. कांदा, टोमॅटो आणि सुकी मिरची घालून आपण ही पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. टोमॅटोचा कच्चापणा जाण्यासाठी चांगली एक 2-3 मिनटं चांगली परतून घ्यायची. आणि मग नंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची एक चमच्याभर पेस्ट टाकून घेते मी इथं. ती पण चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि परतून घ्यायची चांगली. आलं लसणाचा कच्चापणा घालवायचा, त्यामुळे एक 2-3 मिनटं परतायची. त्यानंतर एक चमच्याभर मी इथं लाल काश्मीरी पावडर टाकून घेते आणि अर्धा चमचा हळद टाकून घेते. ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर अजून थोडंसं तिखट हवे असेल तर थोडंसं अर्धा चमच्याभर वाढवले तरी चालेल. तेल सुटेपर्यंत असा मसाला चांगला भाजून घ्यायचा आणि मग नंतर त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. त्या दह्यामध्ये आपण धनेपूड मिक्स केलेली होती, ते दही चांगलं व्यवस्थित मसाल्यात एकजीव करून घ्यायचं.
व्यवस्थित सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं. मसाला खाली लागून नाही द्यायचा. आणि नंतर मग लास्टला काजूची पेस्ट टाकून घ्यायची. सगळ्यात शेवटी काजूची पेस्ट टाकायची. थोडासा गरम मसाला टाकायचा. इथं अर्धा चमच्याभर मी गरम मसाला टाकला आहे. आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी मी इथं साखर टाकते आणि कसुरी मेथी टाकून घेते लास्टला. अगदी शेवटी टाकून घ्यायची. आणि एक अर्धा चमचाभर मी इथं साखर टाकून घेते. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजायचं. त्याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकून घ्यायचं. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे तेवढ्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं झाकून ठेवायचं. एक 5 ते 10 मिनटं तेल सुटेपर्यंत त्याला झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण पनीरची तयारी करूया. मध्ये थोडंसं मी तेल टाकून घेते आणि बटर टाकून घेते. बटर तेलामध्ये वितळून घ्यायचं. आपल्याला जास्त असं फ्राय नाही करायचं पनीर, थोडंसं एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं बटर आणि तेलामध्ये. थोडीशी हळद टाकून घेते मी आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते. आणि इथं मी 200 ग्रॅम प्रमाण घेतलेलं आहे पनीरचं. एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं चांगलं. थोडंसं पाणी सुटायला लागलं पनीरला की मग बंद करायचा गॅस. अशा पद्धतीनं असं पनीर हे परतून घ्यायचं.
आपली ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे. मग त्याच्यामध्ये हे पनीर टाकून घ्यायचं. मला जर थोडंसं अजून पातळ ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आणि एक 2-3 मिनटं झाकून ठेवायचं. गॅस मंदच ठेवायचा. एक 10 मिनटांनी, 2-3 मिनटांनी चेक करायचं. अशा पद्धतीनं आपलं हे बटर पनीर मसाला तयार झालेला आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचं बटर पनीर मसाला कसा झाला आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.